नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आपला हरभरा काढणे झालेला आहे, म्हणजे कापणी झालेलं आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपला सुडी ही लागलेली आहे. सुडी आपण लावलेली आहे 30 बाय 30ची आणि ही बेडवर आपण लागवड केला होता. हा बेड आहे 4.5 फुटाचा. याच्यावर आपण दोन लाईनी घेतल्या होत्या हरभऱ्याच्या. तर आता याच बेडवर आपण पुन्हा सोयाबीन घेणार आहे तीन लाईनी. आता या बेडला मोडायची गरज नाही. त्याचबरोबर आता याला आंतरमशागतसुद्धा काही करायची गरज नाही. एकदम ओकेमध्ये आहे बेड आणि एकदम जबरदस्त आहे. जसं आपण नवीन बेड मारतो त्याच पद्धतीचा हा बेड आहे. पुन्हा नांगरटी करायची गरज नाही आणि जास्त खर्च करायची सुद्धा जास्त गरज नाही. तर हे बेड आपण वापरणार आहे सलग दोन पिकासाठी पुढच्या, म्हणजेच समोरचं सोयाबीन नंतर हरभरा, असं नियोजनाचं आपलं असणार आहे. या ठिकाणी आपली सुडी लागलेली आहे 30 बाय 30ची, बघू शकता. आणि आज तारीख आहे 24 तारीख आहे. तर बघू शकता, घाट्याची संख्या वगैरे भरपूर आहे. तर याची काढणी झाल्याबरोबर आपण याचा व्हिडिओ टाकणार आहे की याचा ॲव्हरेज किती आला, काय आला. एकरी 3 एकरमध्ये जे आपण ॲव्हरेज टार्गेट पकडलं होतं एकरी 10 प्लस, ते आपण यावर्षी बघू आता. जे आपण टार्गेट ठेवलं ते कंप्लीट होईल नाही होईल. आमच्या भागामध्ये सध्याला जे ॲव्हरेज म्हणत आहे तो ॲव्हरेज येत आहे साधारण 5 4 5 4 5 ॲव्हरेज येत आहे. तरीसुद्धा आपल्याला चांगला ॲव्हरेज येण्याची शक्यता आहे. तर ही बेड बघू शकता आता कसला आपला आहे. आरामशीर तीन ओळी बसतात आपल्या याच्यामध्ये सोयाबीनच्या. एकदम जबरदस्त बेड आपला आहे आणि बेडवरचा भाग एकदम मऊ राहते, जे एकदम भुसभुशीत म्हणतो आपण. बघू शकता, आत्ताच हे एकदम मऊ आहे, पाहू शकता. तर हे मऊ, तर अशा पद्धतीने आपलं नियोजन याचं होतं. 3 एकरमधली आपली सुडी आहे इकडे आणि बटाई शेतामध्ये सुद्धा आपला हरभरा कापणं चालू आहे. BDNGK 798 तो सुद्धा कापणं चालू आहे. सर्व काम एकाच वेळेस आलेले आहेत आपले. पुढच्या वर्षी लाग जमलंच तर आला आपण ड्रीप करू. ड्रीपचं नियोजन आपलं आहे पुढच्या वर्षी याच्यामध्ये. आणि मधीसुद्धा आंतरपीक आपलं राहील, कारण की एवढा मोठा मधला स्पेस जे आहे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये याच्यामध्ये एक पीक निघू शकते, जसं की कोथिंबीरसारखे पीक हे नालीमध्ये निघू शकते. सुरुवातीला कोथिंबीर, नंतर हरभरा. कोथिंबीर काढल्यानंतर याला खुरपणी वगैरे असं करता येतं नियोजन. तसे प्लॅनिंग आपण पुढच्या वर्षी करणार आहे.